Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हुपरीतील नागरिकांची आरोग्य धोक्यात, आरोग्य सेवेची विचारणा केली असता टोलवाटोलवीची उत्तरे आरोग्य अधिकारी, तालुका अधिकारी व मुख्य अधिकारी यांनी जबाबदारी झटकली. हुपरी शहरामधील केंद्रीय आरोग्य केंद्र प्रमुख जाधव मॅडम यांच्याशी हुपरीतील बोगस डॉक्टरांच्या बाबत चर्चा केली असता त्यांच्याकडे मिळालेली माहिती अशी की त्यांनी सर्वे करून रिपोर्ट तालुका आरोग्य विभागाकडे तसेच जिल्हा चिकित्सालय यांच्याकडे पाठवले आहे अशी माहिती सांगितली. त्यांनी पाठवलेला रिपोर्ट पाहता त्यामध्ये काही चुकीच्या त्रुटी आढळून आल्या आहेत. त्यावर त्यांनी काही रिपोर्ट मागवून असल्याचे सांगितले. त्यांना सर्वेबाबतची माहिती विचारली असता दरवर्षी सर्वे करणे बंधनकारक असून त्यांनी मागील तसेच पुढील डाटा भरून विना चौकशी अंतिम अहवाल दिला असून यामध्ये गावच्या आरोग्याविषयी इतका निष्काळजीपणा का आहे हा विषय गंभीर आहे घेणे गरजेचे होते. शहरातील डॉक्टरांचे सर्वे बरेच वर्षे झाले नसल्याचे निदर्शनास आले. बोगस डॉक्टरांच्या कारवाईबाबत विचारणा केली असता कारवाई करण्याचा अधिकार नगर परिषदेकडे असल्याचे त्यांनी सांगितले. याबाबत नगर परिषदेत विचारणा केली असता अशी माहिती समोर आली की सदर नगर परिषदेचे वैद्यकीय अधिकारी नसल्याने बोगस डॉक्टरांच्या कारवाई करण्याचा अधिकार आम्हास प्राप्त होत नाही. परंतु जिल्हा चिकित्सालय यांनी नगर परिषदेस बोगस डॉक्टरांच्या वर कारवाई व लॅब चालक यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. परंतु नगर परिषदेमध्ये वैद्यकीय अधिकारी नसल्यामुळे ती कारवाई करत नाहीत. प्राथमिक आरोग्य केंद्र यांना अधिकार नसल्यामुळे ते कारवाई करू शकले नाही. शहरातील नागरिकांच्या आरोग्याविषयी विचार करणार कोण असा प्रश्न निर्माण झाला आहे. हुपरी प्राथमिक आरोग्य केंद्र व हुपरी नगर परिषद हे दोन्ही कार्यालय मिळून हुपरीतील नागरिकांच्या आरोग्याशी खेळत आहेत. त्यामुळे हुपरी शहरातील नागरिकांची आरोग्य सेवा ही राम भरोसे असून यावर मुख्याधिकारी यांना विचारले असता त्यांनी कारवाईचा अधिकार आरोग्य अधिकारी यांच्या समितीस असून मला अधिकार स्पष्ट केले असल्याने कोणीही हुपरीचे आरोग्य खात्याची जबाबदारी घेण्यास तयार नसल्याचे आढळून आले आहे. जर हुपरीकडे आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला तर यामध्ये सर्वतोपरी आरोग्य अधिकारी ते तालुका अधिकारी, मुख्य अधिकारी यांना दोषी धरण्यात यावे असे गावकऱ्यांची भावना व्यक्त होत आहे. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सागर पाटील सह
थोडक्यात शहरी भागाला
सीओ अध्यक्ष आहेत.
शिव अध्यक्ष आहेत या समितीचं किंवा हे कारवाई करायचं, मग ते तिने कारवाई करू शकतात.
हां, येस येस आणि अ, इथला आपला बाकीचा जो भाग आहे त्याला बी डी ओ आणि टी एच ओ सर ते.
हम्म.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.